वसमत या ठिकाणी आमदार राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वाखाली MAHARASHTRA चे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांची जनसन्मान यात्रेनिमित्त वसमत शहरात आले असता त्यांनी शेतकरी मेळावा आणि जाहीर सभेत उपस्थितांना संबोधित केले. वसमत शहरात आले असता त्यांनी शेतकरी मेळावा आणि जाहीर सभेत उपस्थितांना संबोधित केले. यावेळी व्यासपीठावर आमदार राजूभैया नवघरे, रुपाली चाकणकर, सभापती तानाजी बेंडे, बाळूमामा ढोरे, आशीर्वाद इंगोले आदी सर्व महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अजितदादा पवार सभेत बोलताना म्हणाले की तुम्ही आमदार राजूभैया नवघरे यांना निवडून द्या, मी त्यांना मंत्री करतो.
कुणाचाच नाही. याही गोष्टीचा आपण निश्चितपणे विचार केला पाहिजे. मित्रांनो, आम्ही अनेक घटकांना आज मी बघितलं, नेतृत्व जनसामान्यांचे राजूभाई नवघरे, नितेश सतीश बागल. मला नितेश तिथं बसला, मला तो सांगत होता की दादा कशा पद्धतीने पुस्तक दिलं. जरी एखादी अडचण आली त्याच्या संदर्भामध्ये काही अडचण त्याच्यात तो दिव्यांग आहे ना, किती टक्के? पन्नास टक्के दिव्यांग आहे, तरी त्यांनी हार मानली नाही. त्यांनी अतिशय तरुण नवं नेतृत्व, मराठवाड्यात हिंगोली जिल्ह्यामध्ये उभरतं नेतृत्व राजू भैया नवघरेच्या नावाने हे पुस्तक त्यांनी तयार केलं.
वसमत शहरात विकास करण्यासाठी सुवर्ण जयंती लघुत्तर महाअभियानाच्या माध्यमातून वस्ती विकासाचा प्रकल्प अजितदादाच्या माध्यमातून झालेला आहे. शासकीय उपजिल्हा रुग्णालय, कोविड रुग्णालय बांधकाम वसमत या ठिकाणी पन्नास कॉटचं हॉस्पिटल देण्याचं काम हे अजित पवार साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. कुरुंदा येथे एक मोठी बाजारपेठ आहे, तिथे शासकीय गोदाम आणि जवळपास त्यासाठी निधी देण्याचं काम हे दादाच्या माध्यमातून झालेलं आहे. माझा आदिवासी समाज, या समाजातील लोकांना सुद्धा, विद्यार्थ्यांना सुद्धा मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आपण तिथं आदिवासी समाजाचं मुलाखत करता वसतिगृह असतील, आश्रमशाळा असतील, कर्मचारी निवास असेल, यासाठी आपल्याला निधी देण्याचं काम हे अजित पवार साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.